मापे कशी काढायची, तर बाहीचं माप काढण्यासाठी इथे मी हा ब्लाऊज घेतला आहे, ज्याचा बॅक नेक साईड गळा आहे आणि हा प्रिन्स कटचा ब्लाऊज आहे. तर इथे आपण बाहीचं माप घ्यायचे. बाहीची उंची आपली 5.5 एवढी आहे, 5.5 बाहीची उंची आहे. आपल्याला इथे 5.5 बाहीची उंची, बाहीची फिटिंग आपली 5 इंच आहे. हे दोन मापं घेतल्याच्या नंतर आपण पहिले हा डबल पेपर घेतलेला आहे. हे डबल पेपर या साईडनं आपण उंची टाकणार आहेत. तर इथं आपले 5.5 उंची आली आहे, तर आपण 6.5 1 इंच वाढून घेणार आहे. 1 इंच वाढून घेतल्याच्या नंतर हा सरळ निशाण सरळ लाईन ओढून घ्यायची. इथं आपली उंची झाली आहे 5.5 प्लस 1 इंच 6.5, 6.5. 6.5 एवढी उंची घेतली. इथून आपण फिटिंगचा भाग टाकणार आहे. फिटिंगचा भाग आपला 5 इंच आहे. जेवढा फिटिंगचा भाग आहे तेवढाच इथे टाकायचा आहे आणि ते एक्स्ट्रा 2 इंच घ्यायचं आहे मार्जिनसाठी. आता आपल्याला ही रुंदी कशी टाकायची ते आपण खूप सोप्या पद्धतीने बघणार आहेत. तर इथं आपल्याला ब्लाऊजला अशा प्रकारे ठेवून इथून इथपर्यंत आपल्याला ब्लाऊजचं माप काढायचं आहे. तर इथे आपण अशा प्रकारे ब्लाऊज पकडल्याच्या नंतर आपल्या ब्लाऊजमध्ये जेवढं माप येईल तेवढं आपण ह्या बाहीवर टाकणार आहे. तर इथं आपलं 9.25 इंच एवढं माप आलं आहे. तर हे आपण बराबर जेवढं आहे तेवढं उंचीला टाकणार आहेत. 9ला 2 लाईन जास्त आहेत. तर आहे आणि इथे आपल्याला 2.5 इंच टाकायचे, ज्याला आपण कॅप हाईट म्हणतो ते आपण इथं 2.5 इंच टाकलेली आहे. 2.5 एवढी घेतलेली आहे. आणि इथे आपल्याला 1 इंच एवढं अंतर सोडायचं आणि इथून आपल्याला 2 इंच वर यायचं, परत 1.5 इंच, सॉरी, इथून आपल्याला 1.5 इंच वर यायचं आहे. हे 1.5 इंचचा निशाण आणि हा जॉईंट करायचा आहे. हे दोन निशाण जोडल्याच्या नंतर अलगद आपण हे दोन भाग, तर इथे आपल्याला हे बाहेरच्या साईडनं अशा प्रकारे हा पाठीमागचा आकार आपल्याला द्यायचा आहे बाहीचा. हे निशाण इथे आणि हे इथे जोडून घेणार आहेत आणि इथे आपल्याला हा बाहेरचा मच्छी आकार कसा काढायचा आहे ते आपण बघणार आहेत. तर इथे आपल्याला इथून सुरुवात करायची आहे. इथून सुरू करून आपल्याला अशा प्रकारे याला इथे जॉईंट करायचं आहे. तर अशा प्रकारे आपण बाहीची अभी आता कटिंग करून घेणार आहे.
प्रकारे तुम्ही कोणत्या पण ब्लाऊजची बहीची कटिंग करू शकता. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि आपलं चॅनल नवीन आहे तर नक्की सबस्क्राईब करा.
तर इथे आपल्याला ह्या भागाची एक साईडची कटिंग करून घ्यायची.
पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.
अशा प्रकारे तुम्ही खूप सोप्या आणि सरळ अशा एकदम सोप्या पद्धतीत बहीची कटिंग करू शकता आणि तुमच्या ब्लाऊजमध्ये परफेक्ट अशी बाहीची स्टिचिंग शिलाई करून लावू शकता.